कडक मध्ये झाले ते आणखी. हा, हात वर.
काय लागलं बाळा?
म्हणजे हे पण कडक मध्ये आहे ते म्हणा की.
हाय ते, हाय ते, हाय ते.
मग पार्टी करून घ्यायची आता.
हा, पाटी आणली की आता सेंटरिंगची पाटी घेत ना,
भाऊजींकडनं.
हो,
पाटी आणली ती पाटी आणली की भरून.
काय लागनो सगळ्याच्या गावाच्या मागणं.
एवढ्या उशिरा लवकर आलोय
हा
तुझ्या संग तर बोलणार नाही मी अजिबात सुद्धा.
टायमिंगला बरोबर
का?
आता
आ
बरोबर दहाचं टायमिंग दिलं होतं.
आता
का ग?
किधर ग?
ताई तर येते ते दरवेळेस पदर खाऊनच येते ते एक तर.
ए नाही की अगं, थांबला इकडं मोकळाच आहे अगं.
अहो म्हणजे भांडायला हो.
थांब, तू काय काय म्हणली काल मला?
का बोलणार नाही तू? काय म्हणली तुला?
आ हो, काल काय म्हणली माहिती का?
हं.
तू आली काल म्हणली सुद्धा नाही बाबा जाताना आम्ही चालली की काय.
काय म्हणली?
रात्री लगे गपचूप बाहेर सांगितलं मला आली म्हणून.
ए,
इथं बघू नको सर, बाजूला हो तिकडं.
तू पहिली मला सांग, मी तुला दुपारी फोन केलता.
दुपारी केला होता मग तू.
पदर खाऊन आली बरं का ही.
मग तुला काय पदर खाऊन आले?
हो ही ना खावला पदर,
आता हे माणूस काय करणार होता योगी?
आता कसली पंचायत?
पदर खाऊन आली
मग
याला काय आणले बघ ते.
मारामारी. आता इथं पोचलोय आम्ही.
आता साखर आहे म्हणल्यावर त्याला
नाही बोलायचं आणि.
नाही बोलणार मी,
या बाबा नकोच का नाही.
बोलावं लागतंय.
कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही.
नाही बोलणार बाबा.
बोलायचं.
थांबा,
काय थांबा,
साखर असली तर त्याला मुंगळ चिटकते, तर तसं काम आहे ते.
ही चुकीचं आहे बरं का, ही
अरे मेवणीनं काय
चुकीचा नाही.
चुकीचं आहे.
हे आलोय आता इथं पोचलोय, आता इथनं पुढची तयारी.
मी मी काल मी फोन केला होता, तू फोन केला मला काय म्हणली तडे कुठं आहे म्हणली.
तर चला, यांची बडबड ह्या बायकांची काय थांबणार नाही.
हा मग रात्री काय म्हणली नाही तडे मी चालली तू येते का ग? गपचूप निघून आली की लगे.
तुला फोन केला होता.
ए तुमचं सगळं जाऊ द्या,
कधी केला होता तू फोन?
हा
मी फोन केलेलं का कट करत होता, उचलत नव्हता?
ए लाडू लाडू,
आमचं चालू होतं काहीतरी.
काय अगं तुम्हाला भांड कळतंय का नाही?
लागा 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 आता इकडे सुरुवातच झाली बघा ह्यांची आता.
हा पाणी पिणी द्यायचं भांडायचं लागला होता मी तिला.
ए
भांडायचं म्हणजे
हा
एकदा लाडू लाडू
ही भांडायला लागली.
अहो लाडू आणले
मी फोन
कोण भांडायला लागलं?
आम्ही खायला ह्यांना.
तुम्ही भांडता होते का भांडायला लागली या?
हा तर बर चला,
तुला फोन केला होता, हिला म्हणलं ही.
काय चाललंय अगं काय
ए वर का तयारी करा, तयारी करा.
मी एक लाडू खाऊनच आणलाय बघा अर्धा ह्यात, है का?
आहे का?
वजनात कमी केलाय.
ए ए ए ए थांबा, तिघ ए तिघ
गाडीवर खाल्ला का येते?
बर चला आता, बस चला
ए थांबा
नाही थांबा,
वर का.
थांबा मला
तिघाच्या बी कॅमेऱ्यामध्ये मी तिला फोन केला होता सकाळ रात्री
हा रात्री
हा
निघताना, तर काय म्हणली मला?
निघताना नव्हता केला मला, निघताना फोन केला नव्हता.
ए ए खोटारडे.
हा म्हणजे तुम्ही खोटारडा ना, त्याच खोटारडा.
ए नाही थांब, मी तुला पुराव्यासकट दाखवते.
ए ताई तुमचं लाडू घेऊन गेले तर खरंय, मग काय म्हणत होत?
मी
हा
मला म्हणली
आम्हाला काय करायचं, कोणी येऊ अगर नाही येऊ, हा असं म्हणत होत.
असं आई माणूस खोटवाडा पहिल्यांदाच माहिती नाही वे.
ऐकलं का?
हा बघा तुम्हाला मी म्हटलं का नाही, तुमची मेहुणी जरी तुमच्या बाजूने असली ना तरी खोटं बोलली.
ऐकलं तुम्ही?
रात्री निघताना म्हणली का नाही?
बर बर असू द्या आता, असू द्या, बघतो आता नंतर, बघतो आता नंतर नंतर. चला आता उरकायचं, बाकीचं काम आपल्याला उरकायचं, निघायचं, चला.
ए तुम्ही तिन्ही कॅमेऱ्यात धावत होता,
थांबा.
हा
ताई खोट्या ते, पण तुम्हीच खोटं नाही.
मी मी असं चुकीचं काय बोललो नाही. मी म्हणलं जे ज्याची मर्जी आहे, जे ज्याच्या पद्धती मर्जीने येतोय
ओ भाऊजी, मी तिला ऐका की
रात्री काय म्हटलं माहिती का? रात्री काय म्हटलं माहिती का?
असं म्हणलो का? चुकीचं म्हणलो काय?
तसं नाही म्हणलं, तुम्ही म्हणला
हा
राहू द्या आता, जे हेच उरकायचं पडलंय.
मला काय करायचंय, तुझी बहीण आहे ती,
हा
हा
यायचं असलं तर येईल,
येईल नाही तर नाही येईल.
मी हिला आतमध्ये जाऊ देणार नाही. मी तिनं खरं खोटं केल्याशिवाय मी हिला फोन करणार नाही.
मी घेऊन जाते, मी घेऊन जाते.
मला भुका लागल्या तर तुमची वाट बघून जेवण करायचंय मला.
मी
ए बर बर वर का चला आता, त्या विषय सोडून चला वर का.
मी हिला फोन केला होता.
हसताव का रडताव नेमकं?
रडताव
नाही नाही, लवकर सांग, केलता का नाही?
मेन काम राहिलं बघा वर.
पटकन सांग.
लवकर सांग.
ए, थांब, थांब,
नाही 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 थांब.
मी केलं बंद.
नाही नाही, सांग लवकर, केलता का नाही लवकर?
ओय, बघा की मारायला लागली ती मला दोघी जणी मिळून.
हा, बघा, पावणे सहा वाजता फोन केला तेव्हा निघणार होता मी.
मी म्हणलं येणार आहे का?
अगं फोन केला होता तुम्ही, बरोबर आहे तुमचं, पण म्हणलं का तुम्ही चालली येते का म्हणून?
बाबा मामी का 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 कुठं आहे दोन श्री काय त्यांचं
आ?
घडते.
आणलं आहे ती मला माहित नाही.
लाडू कोणी आणलाय रे? औ. ए, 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 मुंगळ्या, लाडू कोणी आणलाय?
अय, तुमचा लाडू एक नंबर आहे, चांगला खाल्ला एक दिवाळीनंतर पहिल्यांदा
लाडू पडले वाटतं आता.
दिवाळीनंतर पहिल्यांदा.
छान वाटला. हा, दिवाळीनंतर पहिल्यांदा लाडू खाल्ला. दिवाळीत खाल्लेला, त्याच्यानंतर आताच खाल्ला.
हे फडशा पडायच्या आधी मी पण एक खाऊन घेते.
काय केलं त्यानं उद्या?
काय गाडी थांबली अगं एवढी तर माझ्या केस सुद्धा जागेला राहिली नाही ती नाही का?
जाग्याला नाही ती राहिली आहे का?
मी म्हणलं उतरून उतरून चालत ये म्हणलं मग.
टक्कल पडला.
काय गाडी ताण नाही वय असली कधी
तुम्हाला कालच या म्हणत होते, कालच या म्हणत होते.
किती स्पीड लागत? किती स्पीड होत? ए बघ, साठचं स्पीड होत.
साठ साठ.
रात्री स्पीड किती होतं आपलं?
नव्वदच.
नव्वद पंच्याण्णव स्पीड होतं गाडी.
बघा काल येऊन.
मी एवढी पळवत नाही मापात. मी दोन तासाचा रस्ता.
आम्ही नाही एवढी येत गाडी आता.